मुंबई नाशिक महामार्गावर साई कुटीरजवळ चालत्या कारने पेट घेतल्याची घटना घडली. पेटलेली निसान बीट कार असून ही घटना आज सकाळी 9:45च्या सुमाराला घडली. शॉर्ट सर्किटमुळे वाहनाला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कार चालकाने प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या बाजूला करून उडी मारली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामार्ग पोलीस केंद्र घोटी, इगतपुरी नगर परिषद अग्निशमन दल, टोल नाका अग्निशमन दलाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचे काम केले. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक पिंपरी सदो फाट्यावरून वळवली गेली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.